नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या Coorg मडिकेरीमध्ये आणि हे आहेत कॉफीची estate, कॉफीचे मळे आहेत इथे सगळे. आणि इथे आलो आहे मी कॉफी इस्टेटच्या शूटसाठी. तर इकडे वरती ड्रोनचं शूट चालू आहे आणि मी इकडे तुम्हाला कॉफीचं झाड दाखवण्यासाठी आलो आहे. तर हे असं कॉफीचं झाड आहे आणि ही इकडे सगळी COFFEE estate आहे, COFFEE estate. त्याच्यानंतर हे काळे मिरे त्याचं झाड आहे. हे जे झाड आहेत ना सगळे, हे सगळे काळे मिऱ्यांचे झाड आहेत. हे वेल, हा वेल असा. तर ही 50 एकरची प्रॉपर्टी आहे जिथं की सध्या शूट चालू आहे ड्रोनचं. बघू शकता इकडे बिलकुल माणूससुद्धा दिसणार नाही, अख्खं जंगल एरिया आहे. इकडे फक्त इथपर्यंत तुम्ही बाईक किंवा कार घेऊन येऊ शकता. इथून पुढे असा रोड भेटेल, तिकडे मग तुम्हाला थार नाहीतर मग इकडे ऑफ रोडच्या ज्या गाड्या असतील त्या घेऊन जावं लागतील. आत्ता पाऊस झाला आहे भयानक, त्याच्यानंतर काम चालू केलं आहे. बा आता हे असा रोड असल्यावरती कसं गाडी जाणार, इकडे बाईक जाईल. तर ही अशी COFFEE estate आहे. तुम्हाला मी घर दाखवतो. इथे एक ओनरचं घर आहे आणि हे कॉफी आहे. एकदम जंगल वातावरण, एकदम जंगल, काहीच नाही इकडे. इकडे आत्ताचे वाजले सकाळचे 10, कोणीसुद्धा माणूस दिसणार नाही. मला आता भीती वाटायली कारण मी शूटपासनं बरंच इकडे लांब आलो आहे व्हिडिओ काढायला. तर थोडं अजून पुढं जावं वाटतंय पण भीती वाटते, नुसतं वारं सुटलंय ना, अजून पुढे नाही जाणार. एकदम जंगल.
उंच उंच झाडं. चला तर मित्रांनो, अजून जर काही इथे व्हिडिओज घेतले तर तुम्हाला दाखवतो आणि ड्रोनचं एक शूट यामध्ये ॲड करायचा प्रयत्न करतो. तर
कोको.
क्या नाम है इसका? नाम क्या है?
कोको.
कोको. क्या है कोको? तर मित्रांनो, असे रॉटवेलर इथे असतात कुत्रे कॉफी इस्टेटमध्ये.
डालेगा भी.
तर ही पार्किंग आहे, हे घर आहे. इथे थोडं आता काम चालेल अंदर. हां, है क्या?
3 महीने का.
हां, 3 महिन्याचं कुत्रं आहे मित्रांनो. हे बाय केवढे. काटेगा अभी?
Sit down. Coco.
छोड़ दो उसको, घूमने दो.
हाँ? अभी घूमेगा तो तुमको घुमा होता. घुमा दो, अभी नहीं काटेगा.
नहीं काटेगा नहीं. हाँ, छोड़ दो, थोड़ा घूमेगा.
हाँ.